मनातला चाफा. आज ऑफिसमधून जरा लवकरच सुट्टी झाली. म्हणून विचार केला की बरेच दिवस झालो तलावापाशी काही गेलोच नाही. ऑफिसचे कामच एवढे असायचे की वेळच मिळत नव्हता. आज वेळ आहे तर जावं. मस्त संध्याकाळची वेळ होती, त्यामुळे थोडा अंधार पडलेला. सगळीकडे दिव्याची रोषणाई आणि हलका वारा सुटलेला. किती मस्त वाटत होतं. मी एका बाकावर जाऊन बसलो. तेवढ्यात माझे लक्ष माझ्या शेजारच्या बाकावर बसलेल्या त्या दोन मुलींकडे गेलं. एक म्हातारी बाई त्या मुलींना सोनचाफ्याचा गजरा घ्या म्हणून विनवणी करत होती. त्या मुली, "अहो आजी, आजकाल कोण माळत नाही हे गजरे वगैरे, आणि जीन्सवर कोण लावतं गजरा, शी," असं बोलून टाळत होत्या. मला जरा वाईट वाटले. मी विचार केला, आपणच विकत घ्यावा गजरा, घरी गेल्यावर आईला देऊ नाहीतर देवीच्या मंदिरात चढवू. म्हणून मी आजींना हाक मारली, "ओ आजी, मला दोन गजरे द्या." मी गजरे विकत घेतले आणि त्या गजऱ्याकडे पाहत होतो. तेवढ्यात मला कोणी आठवलं. श्यामल. हो, श्यामल. मग मी नकळतच माझ्या शालेय जीवनात जाऊन पोहोचलो. इयत्ता 10वी च्या वर्गात होतो मी आणि श्यामल इयत्ता 9वीच्या वर्गात. तिला मी पहिल्यांदा शिक्षक दिनाच्या दिवशी पाहिलं. माझा आवडता विषय म्हणजे गणित. त्यामुळे मी गणिताचा शिक्षक बनलेलो आणि माझा तास इयत्ता 9वीच्या वर्गात लागला. पहिलाच तास असल्यामुळे हजेरी घेण्याचं कामही माझ्याकडेच होते. नावाप्रमाणे हजेरी चालू होती. मी एकामागोमाग एक असे नाव घेऊन हजेरी लावत होतो. तेवढ्यात एक नाव वाचले. श्यामल रघुवीर परब. नाव वाचून मला थोडे हसू आले. एवढे जुने नाव कोण ठेवते म्हणून मी माझी मान वर केली. समोर एक मुलगी हाताची घडी घालून उभी होती. मी तिचे नाव घेताच ती हजर म्हणून बाकावर बसली. पण मी तिलाच बघत होतो. गौरवर्णाची, बोलके डोळे, दाट भुवया आणि त्या भुवयांच्या मधोमध लाल रंगाचा गंध. चेहऱ्यावर हुशारीचे ते तेज, कानात सोन्याच्या रिंगा आणि ते निरागस स्मित हास्य. लांबसडक केसांच्या दोन वेण्या आणि लाल रंगाची रेबीन ने बांधलेले रेबीनचेच फुले आणि त्यातल्या एका वेणीला माळलेला तो चाफ्यांच्या फुलांचा गजरा. किती सुंदर आहे ही, असा विचार करत असतानाच, "ओ गुरुजी, माझी हजेरी राहिलीये अजून," असे ओरडत एक मुलगा उभा राहिला. मी थोडा घाबरलोच. शिक्षक असलो तरी फक्त त्या दिवसाकरिता. नंतर उगाच कोणी नाव मोठ्या प्राध्यापकांना सांगितले तर माझे काही खरे नाही. मी म्हटले, "अरे ते नाव नीट कळत नव्हते." त्या दिवसापासून श्यामलचा चेहरा माझ्या मनात जणू घर करून गेला. मी रोज शाळा सुटल्यावर तिच्या मागे मागे जाऊ लागलो, पण तिच्या नकळत. माझा नित्यक्रमच झाले होते तिच्या मागे जाणे. श्यामल खूप शांत होती. म्हणजे इतर मुलींप्रमाणे कधी बडबड नाही, जोरजोरात हसणे नाही, अगदीच मोजके बोलणे. ते पण हळू. म्हणूनच की काय तिला एकच मैत्रीण होती.
असे वाटते, कारण रोज शाळेत जाताना आणि येताना एकच मुली सोबत असायची. कदाचित तिची जिवलग मैत्रीण असावी. मी रोज तिच्याशी बोलू असा विचार करायचो, पण कधी बोललोच नाही. हिंमतच झाली नाही. दिवसामागून दिवस जात होते तशी श्यामल मला अजूनच आवडू लागली. आज आमचे सेंड ऑफ होते. मनाशी पक्का विचार केला की आज काहीही झाले तरी तिच्याशी बोलायचे, कारण परीक्षा झाल्यावर पुन्हा कधी बोलणे, काय कधी दिसेल हे पण माहीत नाही. आमचा सेंड ऑफचा कार्यक्रम कधी होतो असे झालेले. पण सगळे मित्र भेटत होते. आता पुढे कोण कोणत्या कॉलेजला जाणार, कुठे असणार या विषयावर सगळे बोलत होते. माझ्या डोक्यात मात्र फक्त श्यामल होती. कसे तरी मित्रांना टाळून मी वर्गातून बाहेर पडलो आणि खूप हिंमत करून श्यामल जवळ जाऊन बोलणार तोच मागून आवाज आला, श्यामल. मी पण आवाजाच्या दिशेने पाहिले. तिचे बाबा आले होते. मी पुरता घाबरलो. मला वाटले मी रोज श्यामलच्या मागे जातो हे कदाचित तिने तिच्या बाबांना सांगितले असणार. देवा वाचव मला. माझे पाय लटलट कापत होते. तिचे बाबा जसे जवळ येत होते तसे माझ्या हृदयाचे ठोके वाढत होते. तिचे बाबा, अगं श्यामल, शाळा सोडल्याचा दाखला घेतलास का गुरुजींकडून? चल लवकर, गाडी उभी आहे घराजवळ, आपल्याला जायला उशीर होतोय. श्यामल, हो बाबा, मी निघतच होते, चला. मला तर काहीच कळले नाही. 2 मिनिटांसाठी मी एकदम सुन्न पडलो. ही शाळा सोडून जाते? नाही, प्लीज थांब ना, मला बोलू तरी दिले असते. असे स्वतःशी बोलत असताना श्यामल तिच्या मैत्रिणीला बाय बोलून गेली सुद्धा. मी त्या बाकावर डोळे बंद करून डोके टेकवून माझ्या भूतकाळात श्यामलच्या आठवणीत रमलेलो असताना अचानक माझ्या कानी लता मंगेशकर यांनी गायलेलं चाफा बोलेना चाफा चालेना चाफा खंत करी काही केल्या फुलेना या गाण्याच्या ओळी माझ्या कानी पडल्या आणि मी पुन्हा वर्तमानात आलो. स्वतःशीच हसत, खरंच माझा चाफा कधी माझ्याशी बोलला नाही आणि माझ्या पण न बोलण्याने आमचे प्रेम कधी फुललेच नाही. त्यामुळे माझ्या मनातली ती खंत कधीच जाणार नाही. त्यानंतर श्यामल मला कधी दिसलीच नाही, कधीच नाही आणि आमच्या अबोल प्रेमाचा चाफा कधी फुललाच नाही. कथा आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूयात एका नवीन कथेसह. श्री स्वामी समर्थ.